अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
रुपये तरी टाकला पाहिजे, सव्वा रुपये. आणि तुम्ही आम्ही आज दीड हजार रुपये देतो, तुम्हाला काय दीड हजार रुपयाची किंमत माहिती आहे? जी दिवसभर काम करून जिची संध्याकाळी चूल पेटतील तिला दीड हजार रुपयाची किंमत माहिती आहे. रोजगार हमीच्या कामावर खुरपाणीला जाणारी, झाडू पोछा करणारी, धुणं भांडी करणारी, स्वयंपाक करणारी, झोपडपट्टीमध्ये राहणारी माझी गरीब माऊली, माझी गरीब बहीण, तिला त्याची किंमत माहिती आहे. मोठ्यांना नाही करायचं त्याची किंमत. आणि म्हणून आज त्यांना सबल करण्याचं, सक्षम करण्याचं काम आम्ही करतोय. मी सहज बघत होतो, आपल्या इथं जवळपास एक लाख सतरा हजार आणि आपले मतदार किती आहेत? पावणे चार लाख, म्हणजे साधारण तीन तीन लोकांच्या माग एक महिलेला, तीन मतदारांच्या मागे एका महिलेला साधारण पैसे त्या ठिकाणी मिळतात. अशा पद्धतीची किमया फक्त महायुतीचं सरकार करू शकतं, हे आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की हे पुढे चालू ठेवायचं असेल, हे पुढे चालू ठेवायचं असेल पुढे पाच वर्ष, तर ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं? की असं की महायुतीचं सरकार आणण्याच्या करता जेवढे महायुतीचे आमदार आहेत त्यांना विजयी करा. इथं तुम्हाला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबलं की महायुतीचा आमदार निवडून येणार, सरकार राज्यात येणार. सरकार राज्यात आल्यानंतर तुमची योजना पुढे पाच वर्ष चालू राहणार, तुमचं वीज माफीचं धोरण पुढे पाच वर्ष चालू राहणार, दुधाचे दर उतरतील त्यावेळेस तुम्हाला इन्सेंटिव्ह चालू राहणार. आमच्या सभा झाली आणि त्यावेळेस खेड तालुक्यामध्ये प्रचंड वाढलेली गुंडगिरी फक्त दिलीप मोहितेच मोडून काढू शकतात. त्यांच्या ती धमक आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही त्यांना निवडून द्या, ते इथली गुंडगिरी व दहशत मोडून काढू काढतील आणि इथल्या दहशतीला मुकाबला करतील असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. हे दोन हजार एकोणीसला सांगितलं. मी आज आपल्याला सांगतो, आता पुन्हा पाच वर्षाकरता निवडून द्या. दिलीपराव दहशत गुंडगिरी मोडून काढतील, त्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. या आमदारांच्या मध्ये ती धमक आहे. मी पण पोलिसांची मदत त्या ठिकाणी देईन. जे चुकीचं असेल ते चुकीचं, ते कोणी का असेल, सीपीला सांगेल, एसपीला सांगेल, जे कोणी P I P S I असतील त्यांना त्या ठिकाणी सांगेल. त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, त्याबद्दल आपण काळजी करू नका. अजूनही आरोग्याच्या बद्दल, अजूनही कुठल्या संदर्भामध्ये हे करता देखील त्याला घेण्याच्या करता मी त्या ठिकाणी कमी पडणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो. पण पण तुम्ही लाच्या मताधिक्याने त्याला दिलं पाहिजे. प्रचंड मताधिक्याने विजयी तुम्ही. आणि बाकीच्या पक्षांना सांगतो, उद्या हे झाले, हे अधिकारी झाले तर आमचं काय? उद्या काही जिल्हा परिषद लागते, तालुका पंचायत लागते, कुणाला मार्केट कमिटी लागते, कुणाला बँक लागते, कुणाला दूध संघ लागतो, वेगवेगळी पदं आहेत. ती पदाच्या मध्ये देखील आपण एकत्र बसू, ज्याच्यातनं माझ्या खेड तालुक्याचं भलं होणार आहे ते करण्याच्या करता आपण त्याच्यामध्ये निश्चितपणे पुढे त्या ठिकाणी जाऊ. मी श्री अमर मच्छिंद्र बोराडे हे खेड आळंदी विधानसभेमध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आहेत. खेड तालुका आदर्श समाजसेवक आहेत. तालुक्यातील आमदार श्री दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या प्रेमामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या उपस्थितीत मी अण्णांना बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहे. आजपासून त्यांच्या प्रचारात सामील होत नाही. धन्यवाद. त्याला मला काही कळना, अमर बोराडेला प्रेम मिळतंय, मला प्रेम मिळत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एक चांगला निर्णय झाला. गाफील.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.